नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनातून महाराष्ट्र अद्याप पूर्णपणे बाहेर आलेला नाहीये. अजूनही शोकाकुल नागरिक ठिकठिकाणी भेटतात, जे केवळ राष्ट्रवादी काँग्रेसचे समर्थक नाही, सर्वसामान्य माणूस सुद्धा वारंवार हळहळ व्यक्त करतोय. अजितदादांचे रील्स, अजितदादांचे वेगवेगळे शॉर्ट स्टोरीज, छोटे व्हिडिओज खूप व्हायरल झालेले आहेत आणि त्यामधून हा माणूस किती लोकांच्या काळजाजवळ गेला होता, लोकांच्या हृदयात त्यांनी घर कसं केलं होतं, हे त्यांच्या बोलण्यातनं, वागण्यातनं, सर्वसामान्य माणसांशी ज्या पद्धतीने ते वागत होतं, त्यांना सन्मानाची वागणूक देत होते, त्यांची कामं करत होते, त्याच्यातून दिसून येत. एक तर व्हिडिओ त्यांचा प्रचलित झालाय, व्हायरल झालाय. त्यामध्ये दादा असं म्हणतायत, राजकारण काय होतच असतं, निवडणुकीच्या वेळी आपण राजकारण करतो, पण बाकीच्या वेळी आपण असं काही काम करून दाखवलं पाहिजे की जे त्या भागाला समृद्धी देईल, सुबत्ता देईल. केवळ राजकारण करून चालणार नाही, लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणेल. कारण काळ कोणासाठी थांबत नाही, आपण एक ना एक दिवस जाणारच आहोत. पण आपलं एखादं काम जे लोकांच्या हिताचं असेल, लोकांच्या जीवनात बदल घडवणार असेल, ते लोक लक्षात ठेवतात आणि तेवढीच कामगिरी आपल्याला करायची असते, तरच आपल्या आयुष्याला काही अर्थ आहे. असा अत्यंत मोलाचे साधे साध्या सोप्या शब्दातले उद्गार दादांनी काढले, ते माझ्या अजूनही लक्षात आहे. दादांचे अनेक मित्र आहेत, अनेक सहकारी आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. पुणे जिल्ह्यामधले सुनील चांदेरे हे सांगत होते की त्यांना दादांनी कसं हेरलं, त्यांना वेगवेगळी पदं कशी दिली. त्या भागातलं पुणे जिल्ह्यामध्ये जो जो परिसर आहे मुळशीचा, सुसचा, त्या परिसरातलं तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेस, युवक काँग्रेसचं, मग जिल्हाध्यक्ष, विधानसभेचा अध्यक्ष त्या भागातला, अशी वेगवेगळी पदं दिली. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक दिली. सुनील शेळक्यांना त्यांनी भाजपमधून दादांनीच आणलं, शंकर मांडेकर सेनेतून त्यांना आणलं, अनेकांचे गुण हेरून त्यांना आणलं, योग्य संधी देणं, त्यांच्या चुकाही दाखवणं, कौतुक करणं, त्याचं पाठ थोपटणं, यासारख्या अनेक गोष्टी दादांनी केल्या.
त्यांनी एक गोष्ट चांदेरे साहेबांनी सांगितली ती अशी की एक जण त्यांना मतदारसंघामधला दादांना फोन करायचा आणि दारू पिऊन फोन करायचा. दादा ते फोन घ्यायचे. दादांना दारू प्यायलेले कुठलंही व्यसन आवडायचं नाही, पण ते फोन घ्यायचे आणि ते विचारायचे की दारू प्यायलास का, दारू प्यायल्याशिवाय फोन कर ना कधीतरी, दारू पिऊ नकोस असं सांगायचे त्याला, पण फोन घ्यायचे ते. आणि दादांना फोन केल्यावरती 100% काम मार्गी लागणार याची सगळ्यांनाच खात्री असे. अनेक गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्या सांगितल्या. त्यामध्ये असं आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक पुण्याची, त्याचाही सगळा तपशील म्हणजे त्याचा CD ratio म्हणजे क्रेडिट डिपॉझिट रेशो काय आहे, कसा असायला पाहिजे, थकबाकी किती आहे, या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास दादांचा असायचा. मीटिंगच्या अगोदर ते करून घेतलेलं असायचे. शिळोप्याच्या गप्पा मारायला त्यांना वेळ नव्हता. आपल्याला जी जबाबदारी लोकांनी दिली, मग दूध खरेदी विक्री संघ असो, जिल्हा बँक असो किंवा <clears throat> साखर कारखाना असो, या सगळ्या गोष्टींमध्ये ते काम आपल्याला जी जबाबदारी सोपवली ते काम व्यवस्थित ते ते लोक करतायत की नाही, दादांनी नेमलेली माणसं काम करतायत की नाही हे बघत असत. मग ते डेअरी असेल किंवा काही असेल, त्या प्रत्येक ठिकाणी त्यांचं लक्ष असायचं, बारकाईने लक्ष असायचं, ते स्वतः तयारी करून आलेले असायचे. आणि आपल्याच पक्षातल्या नाही बाकीच्या पक्षातल्या लोकांची कामं करायचे. नाहीतर अर्जुन खोतकरांसारखा शिवसेनेमधला, शिंदे सेनेमध्ये जे आता आहेत, जे माजी मंत्री आहेत, त्यांच्या डोळ्यात का पाणी आलं? भारतीय जनता पक्ष असो, शिवसेना असो, शिंदे सेना, शिवसेना म्हणजे शिंदे सेना, ठाकरे सेना, काँग्रेस, कुठल्याही पक्षातल्या अनेक लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी तरळलं. त्याचं कारण असं आहे की दादांनी प्रत्येकाची कामं केलेली होती. तो आपल्या पक्षातला नाही म्हणून त्याचं काम नाकारायचं असं केलं नाही. मी तुम्हाला सांगितलं, कदाचित सांगितलं असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांच्या एक शिष्टमंडळ आलं होतं हाऊसिंग सोसायटीचं. त्यांचंही काम त्यांनी केलं की RSS आहेत, माझ्या विचारांचे नाहीत म्हणून नाही, ते काम केलं. जे कायद्यात नियमात बसेल ते काम मी करणार असं दादा नेहमी म्हणत असत. आणि ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. तळागाळामध्ये पूर्णपणे काम करून लोकांची, त्यामुळे त्यांचा बेस पक्का होता, जनाधार पक्का होता. म्हणून विलासराव देशमुख असो किंवा गोपीनाथ मुंडे, त्यांच्या अंत्ययात्रेला जेवढी गर्दी होती त्यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये. हे दादा गेल्यानंतरच मला चांदेरे बरोबर म्हणाले अगदी की दादा गेल्यानंतर लोकांना त्यांचं मोठेपण कळलं की काय. मोठे होतेच ते, पण इतका जनसमुदाय जमा झाला म्हणजे बाकीच्या लोकांना जे तिथे गेले नाही त्यांनाही कळलं, अरे एवढा जनसमुदाय येतो म्हणजे केवढा लोकप्रिय माणूस आहे. या सगळ्या गोष्टी झाल्या.
पुण्याच्या रिंग रोडला दादांचं नाव द्यावं अशी ही सूचना, अशी ही मागणी सुनील चांदेरे आणि अन्य त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. मूळ विषय हा नाही आहे. मूळ विषय आता असा आहे की दुःख असतं माणसाचं. काही जणांनी लगेच बोलायला सुरुवात केली की अरे लगेच विधिमंडळ पक्षनेता नवा निवडायचा, हे काय लगबग चालली आहे. या प्रोसिजर्स कराव्या लागतात. माणसाचं निधन झाल्यानंतर कुठल्याही फॅमिलीमध्ये मग त्याचं ज्या ज्या गोष्टी त्याच्या नावावरती आहेत त्या अन्य नावांवरती करणं, या गोष्टी करणं भाग असतं. त्याचा व्यवसाय असेल काय, त्याची जबाबदारी दुसऱ्यावरती सोपवणं ते करायला लागतं. आणि तशी जबाबदारी आता rashtrawadicongress अजितदादा यांच्या पक्षाची जबाबदारी आता सुनेत्राताई पवार यांच्यावरती सोपवण्याबाबत जवळजवळ अंतिम निर्णय झाला जे बातम्याही आलेल्या आहेत. आणि विधिमंडळ पक्षनेतेपदी त्यांची उद्या निवड होईल आणि त्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होतील. अतिशय चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट केलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेसने. कुठचाही झमेला नाही, कुठलाही वाद नाही, गोंधळ नाही. आणि त्या अजितदादांच्या पत्नी आहेत, पवार फॅमिलीतले आहेत. ज्याप्रमाणे काँग्रेसमध्ये सोनिया गांधी <clears throat> यांचं नाव पुढे आलं, त्या अगोदर राजकारणात यायला तयार नव्हत्या, मग नरसिंहराव आले, सीताराम केसरी आले, पण मग सगळ्यांनी मागणी केली की नाही, काँग्रेसला पुन्हा टिकायचं असेल तर सोनियाजी आल्या पाहिजेत राजकारणात. मग त्या नाराजीने आल्या राजकारणात. त्याचप्रमाणे सुनेत्रा वहिनी ज्या आहेत, वहिनी साहेब, त्या आता उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी घेतील, विधिमंडळ पक्षनेते पदाची जबाबदारी घेतील आणि मग कदाचित राज्यसभेचा राजीनामा देऊन पोटनिवडणुकीत महाराष्ट्रातून बारामतीतून निवडून येतील, त्यात काही शंका नाही. हे सगळं सूर्यप्रकाश इतकं स्पष्ट आहे. पण महाराष्ट्राची एक महिला उपमुख्यमंत्री होती ही अतिशय चांगली गोष्ट, कुठल्याही पक्षाची का असेल. मुख्यमंत्री झाले आहेत अगदी आसामच्या, मला आठवते अनवरा तैमूर असतील, ममता दिदी असतील, जयललिता, अनेक नावं आपल्याला सांगता येत. पण महाराष्ट्राच्या तुम्हाला आठवत असेल तर 2019 मध्येही चर्चा झाली होती, महाराष्ट्राची महिला मुख्यमंत्री का नको. 2024 मध्ये चर्चा झाली होती, कुठल्याही पक्षाची असेल नाही का भाजपची, पण महिला जर मुख्यमंत्री झाली तर लोकांना आवडेल. तशीच महिला उपमुख्यमंत्री जर आता सुनेत्राताई पवार या होत असतील तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. त्यांना माझ्या शुभेच्छा.
आणि या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो की यापूर्वी पहिल्यांदा मुख्यमंत्री महिला केव्हा झाल्या आहेत? आपल्या महिलांना मताधिकार तर भारतात केव्हाच देण्यात आला होता, कारण अनेक देशांमध्ये उशिरा मिळाला. भारतात मात्र स्वतंत्र भारतात लगेच महिलांना मताधिकार मिळाला होता. आणि त्यामध्ये मग त्यानंतर बघा, स्वातंत्र्यानंतर केंद्रामध्ये म्हणजे देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी झाल्या, अनेक पदं राज्यपाल अमुक तमुक सगळ्या महिला होत्या. पण मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदा ज्या म्हणजे उपमुख्यमंत्री पहिल्यांदा 1998 मध्ये जमुना देवी झाल्या मध्य प्रदेशच्या. मग 2003 मध्ये कमला बेनिवाल राजस्थानच्या, 2004 मध्ये राजेंद्र कौर भट्टल मोठ्या नेत्या पंजाबमधल्या, नंतर पमुला पुष्पा सिवानी या 2019 मध्ये आंध्रच्या, मग रेणुदेवी बिहारच्या 2020 मध्ये, अलीकडची गोष्ट. मग <clears throat> Dipesh कुमारी, दीपा कुमारी राजस्थानमध्ये 2023 मध्ये आणि प्रवती परिदा 2024 मध्ये ओडिशाच्या या उपमुख्यमंत्री झाल्या महिला. आणि आता महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री महिला उपमुख्यमंत्री या सुनेत्राताई होत आहेत. मला आठवते की ज्यावेळी पार्थ पवार हे राजकारणामध्ये उभे होते तेव्हा त्यांनी राजकारणात यावं अशी इच्छा कदाचित अजितदादांची असणारच, पण सुनेत्रा वहिनींची सुद्धा असावी. त्यामध्ये त्यांचा रोल एक मोठा होता. दुर्दैवाने पार्थचा पराभव झाला. आता जर आपण बघितलं तर जेव्हा त्या पक्षामध्ये rashtrawadicongressमध्ये जेव्हा दुफळी माजली, पहिल्यांदा दुफळी माजली केव्हा, म्हणजे सुरुवात झाली की शरद पवारांनी राजीनामा द्यावा, <clears throat> SharadPawar राजीनामा देणार म्हणून अजितदादा म्हणाले त्यावेळी की अरे एका टप्प्यावरती माणूस राजीनामा देतो, एवढं काय तुम्ही बवाल करताय त्याचा, दुसरं कोणतरी ते साहेब मार्गदर्शनासाठी आहेतच. त्यानंतर एक अंतर पडायला सुरुवात झाली. नंतर अजितदादांनी वेगळा पक्ष स्थापन केला आपला, म्हणजे पक्षात फूट पडली, ते <clears throat> महायुतीमध्ये गेले, हा इतिहास आहे. त्यानंतर त्या सुमारास मग त्याच्या नंतरच्या टप्प्यामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्राताई असं लोकसभेमध्ये लढाई झाली, त्यात सुप्रियाताई जिंकल्या. त्यावेळी शरद पवारांनी टीका करताना एकदा म्हणजे प्रचारामध्ये अजितदादांनी पवार साहेबांवर केली आणि पवारांनी सुद्धा अजितदादांची एका ठिकाणी नक्कलही केली होती. त्या प्रचारात या गोष्टी होतात, एका फॅमिलीत जरी असल्या तरी या गोष्टी घडल्या, हे नाकारण्याचं कारण. फॅमिली एकत्र होती पण या गोष्टी घडल्या. त्यावेळी सुनेत्रा ताई या बाहेरून आलेल्या आहेत अशा प्रकारचं वक्तव्य शरद पवारांनी केल्यानंतर ते मात्र सुनेत्रा ताईंना लागलं. इतके वर्ष, इतक्या वर्षांपूर्वी उस्मानाबाद म्हणजे धाराशिवहून ज्या म्हणजे बाहेर त्यांचं तिकडचं पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी त्या, जे शरद पवारांचे सहकारी जवळचे, त्या लग्न होऊन इतके म्हणजे <clears throat> किती 80 सालीच त्यांचं लग्न झालं म्हणून किंवा लग्न होऊन बारामतीच्या झाल्या, बारामतीच्या सुनबाई बारामतीच्याच झाल्या ना त्या सुनबाई. आणि बारामती इतके वर्ष आल्यानंतर पुन्हा तुम्ही मला बाहेरून आलेले म्हणतात, हे त्यांना लागलं आणि लागणं स्वाभाविक होतं. ती पवार साहेबांची ती बोलताना झालेली चूकच होती. अशा चुका क्वचित त्यांनी केलेल्या आहेत, ते नाकारण्याचं कारण नाही. पण सुनेत्राताई या राजकारणामध्ये अनभिज्ञ आहेत का? मग राजकारणात ते नवख्या आहेत, नाकारण्याचं कारण नाही, ते आता राज्यसभेवरती आहेत. परंतु त्यांनी अनेक जबाबदाऱ्या मात्र पार पडलेल्या आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक तर त्यांनी ग्रामस्वच्छता प्रकल्प अभियान काटेवाडीमध्ये तो प्रकल्प यशस्वी करून दाखवलेला आहे. एक टेक्स्टाईल पार्क आहे त्यांचं तिथे, ते यशस्वीपणे करून अनेक असंख्य लोकांना त्यांनी रोजगार तिथे मिळवून दिलेला आहे. आणि मला आठवते की ज्यावेळी <clears throat> Rajiv गांधींनी कम्प्युटरचं युग आणलं त्या काळामध्ये म्हणजे अगदी 90च्या दशकामध्ये सुनेत्रा त्यांनी कम्प्युटर शिकून घेतला. काळाबरोबर ते राहिल्या. चांगली गोष्ट आहे, एका महिलेने कम्प्युटर शिकून घेतला, नवीन सगळे प्रश्न समजावून घेतले आणि पुढे जसं आबांनी ग्रामस्वच्छता अभियान राबवलं होतं तसं 85-86 गावात निर्मल ग्राम स्वच्छता प्रकल्प, स्वच्छता अभियान सुनेत्राताईंनी राबवला, यशस्वीपणे करून दाखवलं. सामाजिक क्षेत्रात त्यांचं काम चांगलंच आहे, उत्तमच आहे, शंकाच नाही. बारामती टँकर मुक्त करण्यासाठी मेघदूत प्रोजेक्ट त्यांनी राबवला. महत्वाचं काम आहे ना. बारामतीमध्ये विकास खूप झाला असला तरी काही भाग दुष्काळी आहे, काही भागांमध्ये पाणी नाही आहे, अजूनही पाणी नाही काही भागात. पण टँकर मुक्त करण्यासाठी सुनेत्राताईंनी प्रकल्प राबवला यशस्वीपणे. टेक्स्टाईल जसा हा विद्या प्रतिष्ठानमध्ये त्या आता ट्रस्टी आहेत, त्या ठिकाणी हजारो विद्यार्थ्यांना तिथे शिक्षण मिळते, वेगवेगळे प्रकल्प राबवले जात आहेत.
आणि एन्व्हायरमेंट फोरम ऑफ इंडिया यामध्ये सुद्धा त्या सक्रिय आहेत सुनेत्राताई. आणि <clears throat> जलसंधारण असेल, झाडे लावण्याचं काम असेल, हे सगळं काम त्यामार्फत केलं जातंय. <clears throat> अशा अनेक गोष्टी. थिंक टँक म्हणून एक आहे, म्हणजे वर्ल्ड आंतरप्रिनरशिप फोरम आहे, त्यामध्ये सुनेत्राताई आंतरराष्ट्रीय फोरम आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सुनेत्राताईंनी आपल्या गुणांची चुणूक दाखवलेली आहे. आणि हे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ह्या सांगणं आवश्यक आहे की एक महिला राजकारणात आली की त्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात, ती काय शिकली, ती काय केलेलं आहे, असा जे एक संपूर्ण पुरुष सत्ता पद्धती आहे, त्यामुळे असे प्रश्न विचारले जातात. सुनेत्रा वहिनींनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि मी दुसरी गोष्ट सांगतो, अत्यंत पवार फॅमिलीतले सगळे जण सभ्य आणि सुसंस्कृत आहेत. सुप्रियाताई असतील, दादा असतील, कोणी संघर्ष निर्माण झाला तरी पातळी सोडून कोणी टीका केलेली नाही. शरद पवारांचे संस्कार ते, शरद पवारांचे यशवंतरावांचे संस्कार आहेत, घरचे संस्कार आहेत, शरद पवारांच्या मातोश्री असतील, वडील असतील, हे सगळे अत्यंत सुसंस्कृत व्यक्ती आहेत. अत्यंत निरर्गल स्वरूपाची वाईट टीका जरी केली तरी त्याला त्या पद्धतीने उत्तर देत नाहीत हे लोक, हे लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या फॅमिलीमध्ये दोन आक्रमक व्यक्तिमत्वाचे नेते, दादा आणि rohitpawar, हे दोघं आक्रमक, म्हणजे आरेला ते कार्य करतात. पण सुनेत्रा वहिनी ज्या आहेत त्या अत्यंत सौम्य आहेत, मनमिळाऊ आहेत, अत्यंत प्रसन्न व्यक्तिमत्व आहेत त्यांचं, आणि कार्यकर्त्यांशी फार चांगला संबंध आहे. म्हणजे दादा जेव्हा अत्यंत सक्रिय, म्हणजे दादा आपल्या कामात मशगूल असताना, कामं वेगवेगळी करत असताना राज्य पातळीवर आपला मतदारसंघ सांभाळणं, तिथला लोकसंपर्क, तिथली कामं करणं, हे काम सुनेत्रा वहिनीच करत होत्या. त्यामुळे त्यांना या आपण शुभेच्छा या दिल्याच पाहिजे. आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर एक महत्वाची जी गोष्ट, मला दोन महत्वाच्या गोष्टी सांगायच्या की एक तर प्रत्येक गोष्टीमध्ये अति राजकारण आपण आणतो की आता बघा देवेंद्रजी हा अपघात झाला, तो अपघात मग कसा झाला, कशामुळे झाला, शरद पवारांना खुलासा करावा लागला. काही आरोप करायचे, ममता बॅनर्जी वगैरे वाटेल ते आरोप केले, त्याला काही अर्थ नव्हता. अपघात होऊ नये पण अपघात होतात. देवेंद्रजींचाही अपघात त्या 5-6 वेळा झाला. दादांनी सांगितला होता किस्सा, की एकदा आम्ही प्रवासात असताना विमानावर काही दिसतच नाही बाहेरचं, आपण ढगातनं आपण कुठे आहोत काही कळत नाहीये, आपण कुठे आपली वाट हरवली की काय. तेव्हा देवेंद्रजी निर्धास्त होता. त्यावेळी 5-6 वेळा माझं असं झालेलं आहे, काही व्यवस्थित जाऊ आपण. पण अजितदादांचा अपघात झाल्यानंतर आदल्या दिवशीपर्यंत देवेंद्रजी त्यांच्याबरोबर बोलत असताना, गप्पा मारत असताना दुसऱ्या दिवशी आपला जवळचा मित्र जाणं. बघा, राजकारण राजकारण बाजूला टाका, राजकारण राजकारणाच्या तिथे आहे, त्याबद्दल मी बोलेन. पण देवेंद्रजींचा चेहरा, आपला मित्र गमावल्याचं जे दुःख, त्यांचा चेहरा जो सांगत होता, कमालीचा उदास, कमालीचा उतरलेला, त्यांच्या ते त्यांना फारसं बोलता प्रतिक्रिया त्यांनी जेव्हा दुःख प्रदर्शित केलं, श्रद्धांजली अर्पण केली, तेव्हा सुद्धा लगेच कॅमेरासमोर त्यांना बोलवत नव्हतं. आणि अजितदादा आणि देवेंद्रजी यांचं मैत्री चांगली होती, पक्षापलीकडची होती मैत्री ते. आणि अजितदादांना देवेंद्रजींबद्दल खूप आदरही होता, त्यांच्या नॉलेजबद्दल, एकूण व्यक्तिमत्वाबद्दल. चांगली गोष्ट आहे, महाराष्ट्राची ही परंपरा टिकली पाहिजे. त्याच्याबद्दल काही प्रश्न उपस्थित करणं, संशय निर्माण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि देवेंद्रजींवरती सुद्धा अन्याय करणार आहे, दादांवरती सुद्धा अन्याय करणार आहे. दुसरी गोष्ट मला जी सांगायची ती अशी की दादांनी ज्या प्रकारे माणसं सांभाळली, कार्यकर्ते सांभाळली, पक्ष सांभाळला, ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि ते काम आता सुनेत्रा वहिनींना करावं लागेल. कारण त्यांचे बघा इतके नगराध्यक्ष निवडून आलेत, ठिकठिकाणी नगरसेवक आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्या प्रत्येकाची कामं आहेत. आणि मुख्यतः राष्ट्रवादी काँग्रेसचं काम असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचं स्वरूप असं आहे की बरेच जण संस्थाचालक आहेत, त्यांची शाळा आहेत, त्यांच्या कॉलेज आहेत, कोणाचे दूध संघ आहे, कोणाचा साखर कारखाना आहे, कोणाची सूतगिरणी आहे. हे सगळं त्यांचे हितसंबंध सांभाळणं, कारण त्याच बळावरती हे लोक निवडून येतात. दादांचा त्यांचा प्रत्येक गोष्टीचा बारकाईने अभ्यास होता, प्रत्येकाची कामं लक्षात ठेवायची, हे सगळं सुनेत्रा वहिनींना आता करणं भाग आहे किंवा त्यांना कोणावरती तरी जबाबदारी सोपवावी लागेल. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट जी मला सांगायची आहे ती अशी की दादांची जवळची माणसं अनेक आहेत, मी नाव ऐकलं ते किरण गुजर आहेत किंवा अन्य अनेक लोक आहेत. त्यांच्या सिक्युरिटीची सुरक्षा रक्षक जे होते ते खूप जवळचे होते दादांचे. दादांनी गरिबांवर सुद्धा खूप प्रेम केलं, सामान्य माणसावर प्रेम केलं, सहकाऱ्यांवरती प्रेम केलं.
पण त्यांचे अनेक जे PA आहेत, मला वाटतं 7-8 PA आहेत त्यांचे, ते PA प्रत्येक कामाचा फॉलोअप घ्यायचे आणि चांगली गोष्ट आहे, दादांनी फार चांगल्या प्रकारची पद्धत लावून दिली होती. हे PA त्यांचे व्यक्तिगत सचिव जे होते ते विश्वासू माणसं होते त्यांची आणि सुनेत्रा वहिन्यांना त्यांच्याकडनं बऱ्यापैकी सगळ्या गोष्टीचे इनपुट्स मिळेल, माहिती मिळेल. पण आज राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या काही व्यक्ती अशा आहेत की ज्या हा पक्ष भाजपच्या गोठ्यात लवकरात लवकर कसा बांधता येईल यासाठी घाई करतात. त्यांना दादांचं किंवा कशाचं काही पडलं नाही, त्यांना फक्त सत्ता पाहिजे. आणि ही जी चौकडी आहे राष्ट्रवादीमध्ये, मग त्यामध्ये प्रफुल्ल पटेल असतील, DhananjayMunde असतील, suniltatkare असतील, ChhaganBhujbal असतील, ती चौकडी या पक्षावरती वर्चस्व किंवा आपला प्रभाव ठेवण्याचा प्रयत्न करेल. अनेकदा दादांना पक्षातीलच काही माणसं त्यांची दिशाभूल करत होती, ते स्वतःचा स्वार्थ साधून दादांना भलतीकडेच नेत होते असाही संशय होता. SharadPawar आणि कुटुंबापासून सुद्धा तोडण्याचा प्रयत्न काही मंडळी करत होती. अशा चौकडीपासून सुनेत्रा वहिनींना सावध राहायला लागेल. पक्षाचं जे काही हित, त्यांना कुठल्याही पक्षाचं जी लाईन असेल, पक्षाचं हित सांभाळणं, पण पक्षाची सेक्युलर भूमिका ठेवणं या महायुतीत का असेना, यशवंतराव चव्हाणांचा जो संस्कार घेऊन दादा राजकारण करत होते ती लाईन कायम ठेवणं आणि केवळ स्वार्थ बघणाऱ्या लोकांपासून आणि भाजपचा हितसंबंध जपणारे जे लोक पक्षात आहेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, त्यांना बाजूला ठेवत नवीन सहकारी जोडून आपले जे कोणी विश्वासू सहकारी असेल त्यांना त्यांच्यावरती कामं सोपवून त्यांच्या सल्ल्याने वागणं आणि स्वतःच्या बुद्धीने त्या वागतीलच, त्या कर्तृत्वावर नाही, पण या चौकडीपासून त्यांना सावध राहावं लागेल, एवढंच मला सांगायचं आहे. आणि वहिनी साहेबांना शुभेच्छा त्यांच्या कामासाठी. धन्यवाद.